पाचोरा पोलीस स्टेशन अंतर्गत दोन नंबरचे धंदे जोमात, पोलीस गेले कोमात अशा बातम्या अनेकदा पाहिल्या, परंतु गेल्या काही दिवसांपासून पाचोरा शहरात अवैध रीतीने गॅस रिफिलिंग करणाऱ्यांवर पाचोरा पोलिसांची धाडी पडत असल्याने तब्बल 27 गॅस सिलेंडर, दोन चारचाकी वाहने जप्त केल्याची कारवाई झाली आहे. यामध्ये दिनांक 13 जानेवारी रोजी ही धडक कारवाई करत 17 सिलेंडर, दोन मशीन जप्त करत एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील जळगाव चौफुली येथे जामनेर ते भडगाव रोडवरील गोविंद समर्थ मंगल कार्यालयाजवळ चारचाकी वाहनात अवैध रीतीने गॅस भरताना माहिती पोलिसांना मिळाली व पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी कारवाईचे आदेश दिले. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश बदाने, पोलीस उपनिरीक्षक परशुराम दळवी, police head constable Ranjit Patil, परंतु वैभव पाटील व अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पथक गेल्याने 17 सिलेंडरसह दोन मशीन व आरोपीस अटक करून आरोपी शेख शहाबाद शहद्दीन, राहणार मुलाणे नगर, पाचोरा याच्या विरुद्ध मानवी जीवन धोक्यात येईल अशा पद्धतीचे ज्वलनशील घरगुती गॅस सिलेंडरचा अवैध रीतीने उपयोग करीत अंतर्गत पोलीस योगेश पाटील यांच्या फिर्यादीवरून पुन्हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांची दुपटीची भूमिका. गत आठवड्यात, गेल्या आठवड्यात अशीच कारवाई झाली होती. आरोपी कोर्टात गेला, त्यास पोलीस कोठडी मागितली, परंतु ती मिळाली नाही. म्हणून या आरोपीला देखील कठोर शिक्षा होणार नाही, हा देखील सुटून जाणार आहे. तसेच पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना अजून छक्का मटका दारू नसलेले पदार्थ विकणाऱ्यांच्या अड्डे माहिती नसेल तर त्यांनी स्वतः फिरावा आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी पाचोराकर करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.